मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. नमस्कार मित्रांनो, आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तुम्हाला यूट्यूबची नवीन नवीन माहिती आपण या चॅनलवरती देणार आहोत. आणि चला आता आपला व्हिडिओ पुढे सुरू करूया. सबस्क्राईब करा. कमेंट होत्या की सर आम्हाला एक व्ह्यूला 1000 व्ह्यूला किती पेमेंट मिळतं? तर भावांनो, तसं नसतं ते. तुम्ही जर शॉर्ट व्हिडिओ जर बनवत असताल तर शॉर्ट व्हिडिओला तुम्हाला खूप कमी अर्निंग होते. तुम्ही जेवढे जास्त लाँग व्हिडिओ बनवणार तेवढं तुम्हाला जास्त अर्निंग होणार. मित्रांनो, तुम्ही ते हजारमध्ये व्ह्यूज असतात, तुम्हाला तसं अर्निंग होत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला तुमचं पहिले चॅनल मॉनिटाईज करावं लागतं. चॅनल मॉनिटाईज करण्याचा क्रायटेरिया असतो 4000 घंटे पाहिजेत. वॉच टाईम तुमचा 4000 घंटे झालेला पाहिजे व्हिडिओला, शॉर्टला नाही. त्याच्यामध्ये शॉर्ट काउंट होत नाही. शॉर्टचे फक्त व्ह्यू काउंट होतात आणि व्हिडिओचे घंटे काउंट होतात. त्यानुसार तुम्हाला 4000 घंटे पूर्ण पाहिजेत. 4000 घंटे जर तुमचे असतील आणि 1000 सबस्क्रायबर पाहिजेत, जेन्युअन 1000 सबस्क्रायबर पाहिजेत. ते जर तुमचे 1000 सबस्क्रायबर असतील तर यूट्यूबचा जो क्रायटेरिया आहे पूर्ण होतो. आणि तिथून पुढे तुम्हाला ॲडसेन्स अकाउंट ओपन करावं लागतं. ते अकाउंट असतं जसं की आपलं बाहेर देशामधून पेमेंट, USमधून पेमेंट आहे, त्याच्यामुळं ती करन्सी आपल्याकडे इकडे चालत नाही, ते डॉलरमध्ये पेमेंट येतं. तर त्यासाठी तुम्हाला एक ॲडसेन्स अकाउंट असतं, ते अकाउंट ओपन करावं लागतं. ते अकाउंट ओपन केल्याच्यानंतर तुमचं ते अकाउंट इकडे यूट्यूबच्या अकाउंटला कनेक्ट करावं लागतं. तुमच्या मेल थ्रू ते कनेक्ट होतं. त्याचा मी एक सविस्तर एक व्हिडिओ बनवणार आहे, त्याच्या क्लिप पण टाकणार आहे. ॲडसेन्सचं अकाउंट ओपन कसं करायचं आणि तो OTP कधी येतो तर त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्स सांगणार आहे. आता हा व्हिडिओ फक्त व्ह्यूजसाठी. तर मित्रांनो, तुम्हाला 3000 व्ह्यूजला चांगलं जर RPM असेल, तर 3000 व्ह्यूजला तुम्हाला $1 बनतो. $1 म्हणजे आपल्या इथले झाले 86 रुपये. तसे तुम्हाला $100 बनावं लागतात. $100 बनवल्याच्या नंतर तुमचं जे अकाउंट ॲडसेन्सला ते पैसे येतात. ॲडसेन्सला आल्याच्या नंतर तुमचे ती पेमेंट तुमच्या अकाउंटला जमा कधी होते, एक जसं आपलं पेमेंट जमा होतं तसं एक यूट्यूबचा पण क्रायटेरिया असतो. ॲडसेन्सला 21 तारखेला ते जमा होतात आणि 21 ते 27मध्ये तुमच्या अकाउंटला ते जमा होतात. पण ते कधी होतात, ज्यांचंही नवीन चॅनल असेल आणि त्यांचं जर त्यांनी हा 4000 घंट्याचा वॉच टाईमचा आणि 1000 सबस्क्रायबरचा क्रायटेरिया जर पूर्ण केलेला असेल तरच ते होणार मित्रांनो. आणि मित्रांनो, यूट्यूबमधून पैसा भेटतो. आता मी यूट्यूब चालू करून माझं एक जुनं अकाउंट होतं, त्याच्यावरून माझी अर्निंग होत होती, पण त्याच्यावरती काही प्रॉब्लेम झाले अकाउंटचे माझे, त्यामुळे मी ते जे अकाउंट आहे ते माझं क्लोज करून टाकलं. आणि आपल्या ह्या चॅनलला तुम्हाला रिअल माहिती भेटेल सगळी, जे की मी अनुभवलं आहे. मी काय कुठे कोर्स केलेला नाही. माझं जुनं अकाउंट होतं, मला 2 वर्षाचा अनुभव आहे यूट्यूबचा. माझं ते चॅनल मॉनिटाईजही झालं होतं, पण त्याच्यामध्ये काही व्हिडिओ मी कॉपीराईट आले होते. त्यावेळेस आपल्याला माहिती नव्हतं यूट्यूबवरती काम कसं करायचं, सांगणारं कोणी नव्हतं. आपण जे यूट्यूबवरती व्हिडिओ असतात ते व्हिडिओ बघूनच आपण आपली वाटचाल चालू केलेली होती आणि एडिटिंगबद्दलही काय माहीत नव्हतं मित्रांनो. तर हा व्हिडिओ नवीन यूट्यूबरसाठी, तुम्ही यूट्यूबवरून पैसे कमवू शकता. तर राहिला प्रश्न व्ह्यूजचा, तर जेव्हा तुमचे 3000 व्ह्यूज होतील, 3000 व्ह्यूज झाले की त्याच्यानंतर तुम्हाला ॲड येते. त्या जेवढ्या ॲड येतील त्याचे डॉलरमध्ये ते कन्वर्ट होतं, त्या ॲडवर होतं. म्हणजे व्ह्यूज येऊन फक्त इम्पॉर्टंट नाही, त्याच्यामध्ये ज्या ॲड लागतात तर त्या ॲड कोण लावतं, ते आपणही लावू शकतो स्वतः. त्या ॲड आपण स्वतःही लावू शकतो. आणि तुम्ही जर ॲड नाही लावल्या तर यूट्यूबचा एक क्रायटेरिया असतो, तर यूट्यूब ऑटोमॅटिक तुम्हाला ॲड लावून देतं. पण यूट्यूब किती ॲड लावणार त्याच्या मनावरती, यूट्यूबच्या मनावरती. यूट्यूबनी सपोज 2च ॲड लावल्या तर तुम्हाला 2 ॲडचेच पैसे भेटणार. पण त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या मनावरती 4 ॲड लावू शकता, 3 ॲड लावू शकता, 2 ॲड लावू शकता. तुम्हाला ते कुठे ॲड लावायचे तुम्हाला ते सिलेक्ट करावं लागतं. ते सिलेक्ट केल्याच्यानंतर तिथे ॲड येतात आणि त्या ॲडमधून जे काही रेव्हेन्यू येतं ते रेव्हेन्यू यूट्यूबचा त्याच्यामध्ये काय भाग असतो आणि तुम्हाला ते पेमेंटमध्ये काही जनरेट होतं. म्हणजे असे यूट्यूबलाही जातं आणि तुम्हालाही पेमेंट येतं ते. तर राहिला प्रश्न, माझ्या मित्राने विचारला होता व्ह्यूजचा, की किती व्ह्यूजला सर किती पेमेंट येतं. तर 3000 व्ह्यूजला $1 येतो. आणि ते कधी येतो, जर तुमचं चॅनल मॉनिटाईज असेल तर. आणि तेही चॅनल मॉनिटाईज असल्यानंतर त्याला ॲड लागल्या पाहिजे. जे आपण मध्ये ॲड बघतो ना व्हिडिओमध्ये, त्या ॲड लागल्या पाहिजे मित्रांनो. आता ह्या माझ्या व्हिडिओला काही ॲड लागत असतील, या व्हिडिओला ॲड लागले तर मला याचं पेमेंट ते जनरेट होणार आणि $100 झाल्यानंतर ते पेमेंट माझ्या अकाउंटला येणार. ते कधी येणार, ज्यावेळेस माझं ॲडसेन्स अकाउंट ओपन करणार, ॲडसेन्सचा पिन येणार, मग तो पिन टाकणार, त्याच्यानंतरची ही प्रोसेस आहे मित्रांनो. आणि तुम्हाला सोप्या आणि सरळ भाषेमध्ये आपण यूट्यूबच्याबद्दल सांगतोय, त्यासाठी आपले चॅनल सबस्क्राईब करा. तुम्हाला एकदम सोप्या भाषेमध्ये सांगतोय, काय त्याच्यामध्ये तुम्हाला फेक माहिती नाही भेटणार. जे काय मी अनुभवलं आहे, जे काय यूट्यूबमध्ये 2 वर्षामध्ये मी काम केलं आहे, माझे त्या त्या जे माझं अकाउंट ब्लॉक झालं त्या अकाउंटला माझ्या Marathi mahiti केंद्र म्हणून माझं एक अकाउंट होतं, त्या अकाउंटला माझे 20,000 सबस्क्रायबर झाले होते आणि अर्निंगही चालू होती मला त्या अकाउंटवर. पण काही कारणास्तव माझं ते अकाउंट ब्लॉक झालं, त्यामुळे मी नवीन अकाउंट बनवलेलं आहे. मित्रांनो प्लीज सबस्क्राईब करा, प्लीज सपोर्ट करा, तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे मला.
धन्यवाद. आणि नवीन नवीन अपडेट, YouTube Marathi माहिती किंवा मग तुम्हाला जनरल नॉलेज किंवा जे काही तुम्हाला इम्पॉर्टंट माहितीची गरज आहे, ऑनलाईन फॉर्म कसे भरतात, तुम्हाला या चॅनलवरती आपल्या बघायला भेटेल, न्यूज बघायला भेटतील, नवीन काही सरकारी योजना आल्या त्या सरकारी योजना बघायला भेटतील. तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, तुमचं खूप ऋणी राहीन मी मित्रांनो. धन्यवाद.